नमस्कार, मी काजल, हॉटपॉट प्रोजमध्ये आपले स्वागत आहे. नागपंचमीला मी अशा ज्वारीच्या लाह्या बनवल्या होत्या, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून एक उकळी आली की त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारी घालून घ्यायची आहे. ज्वारी इथे मी धुतलेली नाही आहे, तशीच घातलेली आहे. आणि थोडंसं चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. 1 ते 2 मिनटं असं पाण्यामध्येच ठेवायचे आहे आणि नंतर गाळून घ्यायचे आहे. अशी एक चाळण घेऊन त्या चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे सगळी. आणि असं चमच्याच्या साहाय्याने ना सगळं पाणी त्याचं निथळून घ्यायचं आहे. आणि एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा आणि त्यावर आहे ना ही ज्वारी अशी पसरून घ्यायची आहे. थोडीशी आहे ना त्याला पाणी असेल तर ते जरासं असं पुसून घ्यायचं आहे त्याच कपड्याने. तुम्हाला जर सकाळी करायचे असेल ना ज्वारीच्या लाह्या, तर संध्याकाळी ही पद्धत करून तुम्ही अशी सुकवून घ्या ज्वारी. आणि जर तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर 4 तास आधी असं करून ज्वारी अशी सुकवून घ्यायची आहे. बघा ज्वारी चांगली 4 तास सुकलेली आहे. बघा हाताला चिटकत पण नाही आहे. तर आता एक कढई गरम करून घेतलेली होती मी. हाय फ्लेमवरती चांगली गरम करून घ्यायची आहे कढई आणि त्याच्यामध्ये ह्या ज्वाऱ्या टाकून अशा पद्धतीने गोल गोल फिरवून गरम करून घ्यायच्या आहेत ज्वाऱ्या. ज्वारी सगळी साईडनं अशी गरम झाली की अशी फुटायला सुरुवात होते. बघा बघा फुटायला सुरुवात होते. आता ही ज्वारी सगळीकडे उडायला लागली, म्हणून आहे ना मी झाकण ठेवते याच्यावरती. बघा चांगल्या लाह्या फुटतायत, बघा कसा आवाज येतोय. सुरुवातीला ना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मीडियमवरती अशा चांगल्या लाह्या फुटून द्यायच्या आहेत. आणि असा लाह्यांचा आहे ना फुटायचा आवाज असा कमी झाला ना की समजायचं की बऱ्यापैकी झालेले आहेत म्हणून. बघा झाल्यात ह्या लाह्या, त्यातल्या थोडं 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 थोडेशा राहिलेले आहेत ते बघा एकदम म्हणजे हळूहळू अशा फुटत आहेत. अशा तयार झालेल्या लाह्या आहेत ना अशा एका साईडला काढायच्या आणि प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. बाकीच्या बघा अजून फुटत आहेत ज्या उरलेल्या होत्या त्या.
अशा प्रकारे आपण सगळ्या लाह्या करून घेऊयात. बघा किती छान लाह्या झालेल्या आहेत, अगदी फुलासारखी लाई दिसते, पांढरी शुभ्र. अशा पद्धतीने तुम्ही देखील अशा ज्वारीच्या हेल्दी लाह्या बनवून बघा. माझी ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.